नमस्कार, मी इथे एक जुडी कांद्याची पात धुवून बारीक चिरून घेतली. कांद्याच्या पातीला जो कांदा असतो तो आपल्याला वेगळा असा चिरून डिशमध्ये ठेवायचा आहे. आपण तो फोडणीसाठी वापरणार आहोत. मी तुम्ही इथे बघू शकता कांद्याच्या पातीचा कांदा चिरून मी वेगळा ठेवला आहे. छोटंसं वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी दहा बारा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं घालून आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तरीसुद्धा चालेल. आपण कांद्याच्या पातीचा झुणका करतोय, खलबत्त्यामध्ये असं कुटून वाटण तयार केलं तर झुणका चवीला अजून छान होतो. इथे आता छान आपलं हे वाटण तयार झालंय, तुम्ही बघू शकता. दोन पळी एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालं की आपण जो कांदा बारीक चिरून ठेवलाय ना तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला गुलाबी रंगावरती परतून झाला की आपण जे वाटण तयार केलंय ते आपल्याला घालून घ्यायचंय. तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी आवडत नसेल तर एकदा हा झुणका करून बघा, चवीला अप्रतिम असा होतो. आपण तयार केलेलं वाटण आपल्याला घालून मिनिटभर चांगलं परतून घ्यायचंय. वाटण परततानाच घरामध्ये ह्याचा सुवास खूप छान येतो. आपण कांद्याच्या पातीचा झुणका तयार करत आहोत. ह्या कांद्याच्या पातीच्या झुणक्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, त्यामुळे हा दोन ते तीन दिवस छान टिकतो. तुम्ही प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता. आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, छोटा पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे मसाले फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. मसाले चांगले फोडणीमध्ये अर्धा मिनिटभरसाठी मी परतून घेतले. मसाले मिक्स झाले की आता आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. भाजी घालून भाजी फोडणीमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. भाजी फोडणीमध्ये चांगली मिक्स करून झाली की आपल्याला इथे आता ह्या भाजीमध्ये बेसन घालायचे. आपण सुका झुणका करतोय त्यासाठी इथे मी बेसनचा वापर केलेला आहे. बेसन आपल्याला घालताना सुद्धा खास पद्धतीमध्ये घालायचे. जी नॉर्मल आपली घरामध्ये वाटी असते ना आपण भाजीची, तीच ही वाटी आहे. एक वाटी एवढं बेसन घेतलंय, पण बेसन तुम्ही बघाल तर मी सगळीकडे असं बेसन व्यवस्थित एकसारखं घालून घेतलंय. बेसन एका जागेवर आपल्याला घालायचं नाही, वरती झाकण ठेवायचंय आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचंय, म्हणजे भाजी आहे ती अजिबात तळाला लागणार नाही. अगदी आपला छान सुका झुणका तयार होईल. दोन मिनिटंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. इथे तुम्ही बघाल दोन मिनिटं आपण चांगली भाजीला वाफ दिली, त्यामुळे बेसनमधला सुद्धा कच्चेपणा सगळा निघून गेलेला आहे. आता आपल्याला हे बेसन भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीचा अजिबात एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपला इथे कांद्याच्या पातीचा सुका झुणका तयार झालेला आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच मी बेसन भाजीमध्ये मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करून घेतली. मी तुम्हाला हा झुणका सर्व करून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता अजिबात चिकट नाही तर छान मोकळा असा कांद्याचा पातीचा बेसन घातलेला सुका झुणका आपला तयार झालेला आहे.